असावं. फक्त इच्छा एकच, पुढच्या जन्मी मराठीच असावं.
असंच एक मराठी भारूड घेऊन येत आहे Sandip Mohite, S E civil.
जरा सूर काढून घेतला, कारण सूर गया तो नूर गया, ताल गया तो बाल गया, नहीं तो स्टेशन का हमाल. आ, अरे तमाशा ऑर्केस्ट्राला आचारसंहितेची कधी बला नाही. आणि येड्यानो कोण म्हणत महाराष्ट्रात भारूड म्हणजे लोककला नाही. आले संत घरी म्हणून काय बोलून शिनवावे, अहो ऊस गोड लागला म्हणून काय मुळासहित खावा, आणि प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावा, गावचा पाटील झाला म्हणून काय त्यांनी गावची बुडवावा. असं करू नका एकनाथ महाराज म्हणतात. म्हणून तरुणांना संदेश देताना एकनाथ महाराज म्हणतात, हा तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू, तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू, अरे दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळूहळू, अरे दुपारच्या सावली ढळाया लागली कळल तुला हळूहळू. अहो तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू, तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू, दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळूहळू, ए दुपारची सावली ढळाया लागली कळल तुला हळूहळू. एकनाथ महाराज म्हणतात गावचा पाटील झाला म्हणून काय गावाची बुडवावा. पण मायबाप पहिलं कसं होतं, पाटील सांगल ती पूर्व दिशा, ब्राह्मण सांगल ती अमावस्या, आणि न्हावी ठेवल तेवढ्याच मिशा पहिलं होतं. पण आता तसं राहिलेलं नाही. आरक्षणामुळे पाटलाची पाटीलकी चालली. प्रत्येक अँड्रॉइड मोबाईल मध्ये पंचांग फिट आहेत, त्यामुळे ब्राह्मणांचं सुद्धा व्हॅल्यू कमी व्हायला लागली. आणि नावी ठेवल तेवढ्याच मिशा भाग बंद झालेला आहे. इकडे जरा चांगला आहे बरं का, माझ्या मित्रांच्या ओटावर मिशा आहेत त्या. मुंबईला ठाण्यात जावा, पोरग का पोरगीच ओळखू येत नाही. म्हणून अहो देवांग्याला म्हणून काय भलतेच बोलावे, चंदन शीतल झाला म्हणून काय उघडून प्यावे, आणि वडील रागे भरला म्हणून काय जीवेची मारावे, भगवी वस्त्रे केली म्हणून काय जगाची नाडावे, अहो परस्त्री सुंदर झाली म्हणून काय बळेच भोगावी, सोन्याची सुरी झाली म्हणून काय उरात मारून घ्यावी, आणि मखमली पैंजार झाली म्हणून दादा काय शिरीच वंदावी. चप्पल सोन्याची झाली म्हणून काय डोक्यावर घेऊन चालेल का? चालणार नाही. पायाची वाहन पायीच बरी. बघा अलीकडे महिलांनी आपल्या देशातल्या संस्कृती जरा सोडून दिली. लेडीज स्पेशलिस्ट कसं पहिलं कुंकू होतं, कुंकू, पण आता कुंकू राहिलं नाही. पहिल्या बायका रुपये दोन रुपये एवढं कुंकू लावायच्या, पण आता कुंकू गेलं, आता आली टिकली. टिकली तर टिकली, नाही तर हुकली. म्हणून कुंकू आल्या गेल्या, आता टिकली वाल्या आल्या. ए कुंकू वाल्या गेल्या, आता टिकली वाल्या आल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी हो झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी हो झाल्या. ए कुंकू वाल्या गेल्या, आता टिकली वाल्या आल्या. ए कुंकू वाल्या गेल्या मायबाप, टिकली वाल्या आल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी हो झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी हो झाल्या. अहो सद्गुरु सोयरा झाला म्हणून आचार बुडवावा, घरचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी बांधावा, आणि देव भेटे म्हणून काय साऱ्या जगाशी दाखवावे. एका जनार्दनी हरी हा गुप्तची ओळखावा. बघा, पहिली लग्न पाच पाच दिवस होती, पाच पाच दिवस, पण आता पाच तास सुद्धा राहिली नाही ती लग्न. आता लग्न म्हणजे तीन तासाचा पिक्चर. कसं म्हणचाला, सकाळी डमडुम, दुपारी खामखुम आणि संध्याकाळी साम सुम. लग्नाच्या दारात काळं कुत्र नसतंय. म्हणून अहो माणसात माणूस नाय, कारण माणसांच्या गर्दीमध्ये सुद्धा आज माणूस शोधण्याची वेळ आमच्या तुमच्यावर यायला लागली. म्हणून संतांनी मानवी मनाची मशागत करण्याचं काम केलं. म्हणून महाराज म्हणतात, अरे माणसात माणूस की नाय, कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय? माणसात माणूस नाय, कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय? अरे माणसात माणूस की नाय, कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय? अरे माणसात माणूस की नाय, कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय? बायको ठेवेन नवऱ्याचा मान, सासरा वदतोय तिची होसून. बायको ठेवेन नवऱ्याचा मान, सासरा वदतोय तिची होसून. अहो सासूबाई बोंबलत जाय, सासूबाई बोंबलत जाय, कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय? अरे माणसात माणूस नाय, कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय?
सर्वांना रामकृष्ण हरी.
आपण आपल्या जुन्या गोष्टी विसरून बसलोय, पण या भावानं दाखवलंय जुन्या गोष्टी सुद्धा काय ताकद आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तर इकडून टाळ्या ऐकू येत नाही, जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे.
Standing ovation.
मानलं मित्रांनो, दाद केली पाहिजे. धन्यवाद.
काय उठलं नाही कोण, कोण उठलं नाही. एवढीच मुलं उठली आहेत, एवढीच मुलं उठली आहेत, मुलींच्यात एकही उठलं नाही. उठलं पाहिजे, उठलं पाहिजे.
टाळ्या आल्याच पाहिजे. हाय रिस्पॉन्स. मित्रांनो, आता झालेल्या परफॉर्मन्ससाठी Anand Potdar याच्याकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस आले.
Sir, thank you sir.
आनंद पोद्दार स्टेजवरती यायचं आहे. आनंद पोद्दार, जोरदार टाळ्या आणि स्वागत होऊ दे मित्रा, फोटो झालाच पाहिजे.
जोरदार टाळ्या.
बना भगवान पैसा तेरे तीन नाम, परशा परशु परशुराम. धन्यवाद.
नक्की.